Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचा तुमचा दिवस Shree Swami Samarth महाराजांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आज एक वेळेस तरी Shree Swami Samarth बोलायला विसरू नका. आज आहे 6 फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आपण आज बघणार आहोत धनुराशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. कसा असेल आजचा दिवस धनुराशीच्या लोकांसाठी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आत्मविश्वास कायम ठेवा. तुम्हाला काही उत्तम संधी आज मिळणार आहेत. तुमच्या मनात काही काळापासून सुरू असलेला गोंधळ आज संपेल. स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्याची इच्छा आज जागृत होईल. जवळच्या नातेवाईकांना भेटल्याने गुंतागुंतीचे प्रश्न सुटतील. मुले काय बोलतात ते शांतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. घाईघाईत घेतलेला निर्णय चुकीचाही असू शकतो. संयम ठेवा. सरकारी कामात निष्काळजीपणाने वागू नका. तुम्ही काही अडचणीत येऊ शकतात. भागीदारीशी संबंधित व्यवसायात नवीन शक्यता निर्माण होतील. व्यवसाय वाढवण्यासाठी योजना आखल्या जातील. स्टेशनरी किंवा मुलांशी संबंधित व्यवसायात गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. कार्यालयात योग्य सुव्यवस्था राखण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या सूचनांकडेही लक्ष द्या. खरेदी करण्यात आणि जोडीदार आणि कुटुंबासोबत मौजमजा करण्यात वेळ जाऊ शकतो. प्रेमसंबंधात विभक्त होण्याची परिस्थिती उद्भवू शकते. प्रतिकूल परिस्थितीत तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास कमकुवत होऊ देऊ नका. ध्यान करा. तुमच्या समस्येवर हा योग्य उपाय आहे. मित्रांनो, आज जर तुम्हाला मदतीची आवश्यकता असेल तर तुमचे मित्र आणि नातेवाईक मागे हटणार नाहीत. तुमच्या प्रियजनांच्या पाठिंब्याने तुम्ही समस्या सहजपणे सोडवाल. तुमचे प्रेम व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका. जीवनात सकारात्मक बदल होतील. तुम्हाला हळूहळू जुने ताण आणि अडचणी दूर होतील. तुम्ही नवीन प्रवास, शिकणे आणि आत्मसुधारण्यामध्ये देखील वेळ घालवू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नाने सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्हाला बदलीची किंवा नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. तंत्रज्ञान, शिक्षण, प्रवासाशी संबंधित क्षेत्रात प्रगती होऊ शकते. तुमची काम करण्याची पद्धत सुधारा. नातेसंबंधांमध्ये चांगला संवाद होईल. मतभेद दूर होतील. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारातील अंतर कमी होईल. अविवाहित लोकांना नवीन व्यक्तीशी संपर्क साधण्याची संधी मिळू शकते. तुमच्या नात्यामध्ये संयम ठेवा. प्रेमाला प्राधान्य द्या. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि योगाची मदत घ्या. प्रवासादरम्यान तुम्हाला थकवा जाणवू शकतो, म्हणून तुमच्या दैनंदिन दिनक्रम संतुलित ठेवा. पाठदुखी आणि मानेचा ताण यासारख्या समस्या टाळण्यासाठी व्यायाम करा. पुरेशी झोप घेणे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे होतं आजचं धनुराशीचं दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.